चला.
वाटेत जाताना घ्यायला लागलं.
सामान सर्व बाहेर काढलंय.
सामान बाहेर काढलं. मला द्या.
काय तुला देऊ बेटा?
मोबाईल.
मामा सगळं सामान भरते. तू शूटिंग कसं करणार बेटा? बाबा शूटिंग करत. थांब जरा, मामाला हेल्प कर तू. काय म्हणतेस?
कुठे आलो आहे?
हे बघा, द्वारकाला जाताना त्या ट्रेन मध्ये चमचा दिलेला ना खायला, तो माझा फेवरेट चमचा.
ओके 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 हां हां, ट्रेनमधला. ओके, द्वारका टूरचा.
त्याला मी द्वारका स्पून म्हणते, द्वारका स्पून.
तिकडे अजून एक मेंबर ब्लॉग बनवतोय. ब्लॉग बनवताना बेटा बोललं पाहिजे. मी <laughs> बोलतो ते रिपीट करते मगातपासून आहे. <laughs> अरे इथं कॅमेरामॅन निघाली, अगदी स्टेप वगैरे घेऊन शूटिंग करते.
हा बंद पडतो, दुसरा द्या.
बंद पडतोय?
बंद कर.
तुम्ही द्या.
अगं बंद पडतो म्हणजे तू तिला कुठेतरी हात लावते साईडला म्हणून तो बंद पडतो, बाकी काय नाही.
हे काय?
बाबा, हे बोलली तर माझी.
ही ठेवायची आहे. ही बॅग कशाला आयची?
नाही बरोबर, म्हणून नानीला दाखवायची, मथुरला जायचं आहे.
नानूला दाखव ना तुला स्कूलला जायचं आहे ते.
नाही. हो.
पण तुझी स्कूल तर इथे आहे, तिथे कशी स्कूल?
नाही, तिकडे दाखवायला नाही ना, मी जाते स्कूलला, पुरावा. शाळेला जाते ना त्याचा पुरावा, बाकी काही सुद्धा नाही. की मग तू डोकं कुठे करणार आहेस?
मी डोकं इथे करणार आहे.
इकडच्या बाजूला कर, करेक्ट.
अशी अशी.
तसं नाही, इकडच्या बाजूला डोकं कर, आजी तिकडे करू दे.
हा, मग तेच ते अशी अशी
लॅपटॉप बॅग कुठे गेला?
ही एक ती एक.
शूटिंग मेमेंट पॉईंट कव्हर कर.
मग इथे
40 minutes 40 seconds. काय आलं गौरी?
इथे दाबायचं.
इकडे इकडे मी घालते, ये मी घालते. हा.
नाही.
तू स्कूलला चाललीस गौरी?
ते नाही. ते खांद्या.
ते खांद्यावर नाही येणार बाबू, त्याचा हँडल छोटा आहे.
खांद्या. हा.
नाही, इथे. हा, इथे.
मग तसेच सांगते ना, धर.
नाही, तिथे. इथे.
एकाच खांद्यावर घ्यायचं आहे.
एका साईडची जायची आहे, चल.
नाही, तिथे नाही, ते नाही, ते इथे लावायचं.
ती नाही येणार, त्याला ती पर्स पाहिजे मम्माची.
नाही.
अरे इकडे कोण आहे?
ब्रिटनची राणी.
हा, ब्रिटनची महाराणी इथे कसं काय आली कणकवलीत? हा हा बावका बरोबर कसा काय राणीच्या बरोबर?
त्यांनीच सांगितलं की मी भाऊ काय.
होय, हा?
माझं पेट आहे ते पेट.
अरे बापरे, डेंजर दिसतंय. हा हा बिबट्या आहे वाटतं. अरे हा बिबट्या दिसतोय, मारायला येतोय बघा. मम्मा, हा बघ मारायला येतोय. बिबट्या आहे वाटतं तो.
तो बिबट्या चावतो.
चावतो पण ना तो आणि पंजे मारतो.
हो.
हम्म.
मला चावला आहे का काल रात्री.
हम्म.
दादू दादू म्हटलेत.
चावली तुला?
होय.
अरे बापरे, कधी काय ग चावलीस मामाला?
किडा आहे.
हा अबोय बापरे.
किडा आहे तो किडा.
काय तू
हा किडा काय? किडा नाही हा, मोठा बिबट्या आहे तो. किडा काय?
मोठा मोठा किडा, माझा मोठा किडा आहे तो.
बापरे, चावतो बिवतो. आजी कुठे आहे तुमची? ए आजी कुठे आहे? जायचं आहे ना, निघायचं आहे ना, आजी कुठे?
आई म्हणत.
घे तो दीपक घे. काय सांगताय तुला? मांजर मांजर चैतन्य नाही, वेगळा भाऊ. ओळखते ना माझ्या.
धरता मग काय पडान बिडान म्हण धरता इकडचं.
<laughs> होय तर पाठीमागून पकडत होती <laughs> पाठी.
होय काय?
अरे अरे बापरे, काय आजी पकड
पाय माझे धरता मग काय.
इकडे उशी ठेवा बरोबर. कारण पुन्हा पडलाय बघ कापावर.
ए मम्माला नको म्हणते.
मामा नको.
आंब्याला मोर आलाय ना, तो मोर खाली गळून पडतो.
मम्मा,
आपणच जाऊया.
शिव मम्मा नको म्हणते.
गौरीला तू नको आहेस, तू नाही यायचं.
मी नको येऊ, मी इथेच थांबू, मी येणार कोल्हापूरला.
मम्मा तर मेन आहे कोल्हापूरला जाऊ. मम्माची मम्मा आहे ती. बाय.
बाय.
ही ना आणि दुपारी उगा झोपली.
मग सांगू
आता वाटत नाही मला झोपेल असं गाडीत ती.
बाकी काय नाही, दंगा करू दे, नंतर थोड्या वेळानं ना ढवळाढवळीची प्रकरण चालू होतात ना.
दंगा करत बसणार. हम्म.
तो इशारा तो टाकू ना बाबू.
हा ते स्पायडर आहे.
ए बाय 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 करायला चल रे, बाय बाय.
बाय बाय चाचा ने या या बाय बाय.
चैतन्य बाय बाय.
काय ब्लॉग करताय का? चल बाय.
होय भेटूया मग. हम्म.
बाय बाय बाय. हा बाय.
हा, इकडे छोटी संत्री 1 किलो द्या. हा
समोसा.
समोसा घे मग, 4 घे. गौरी तू काय करते?
बारक्याला घ्या. हाय.
हाय.
संत्री 1 किलो घेतली, द्राक्ष आहेत. तुला काय पाहिजे? सफरचंद पाहिजे की संत्रा पाहिजे?
दुसरं ॲपल पाहिजे मला.
हे हे
नाही,
कुठलं पाहिजे?
मला दाखवते. हे बघ, ते काम आहे.
हां ते घे. हां चला मागे सरक, चला मागे सरक. हां होमरेटच्या पुढे आलो आहे, पण गाडीमध्ये जरा परिस्थिती
विकट आहे विकट.
<laughs> अराजकता माजलेली आहे गाडीमध्ये.
अगं ते
एक हा आतंकवादी जो घुसलेला आहे त्याने परिस्थिती खूपच कठीण गेली आहे मम्माची आहे.
अगं आता कशी खाणार तू? गरम आहे ते.
हे दे ते दे ते दे ते दे, असं पाणी भरव तसं पाणी भरव,
मग माझा तुम्ही मग असं दे.
मग मी तसंच दिलं ना आधी.
नाही ते देतो हे.
होय ते देत देते ना मी.
ते दे, ते काढतो.
परिस्थिती खूपच कठीण झालेली आहे.
पाणी देऊ बघा काय दुसरं सुरू.
<laughs>
ती बाटली तुझ्याकडेच ठेव, तुला 15-5 मिनिटांनी त्या लागतं पाणी.
मला पाहिजे पाणी.
अजिबात देऊ नको माझ्याकडे.
आजी झोपली आहे. हो आजी झोपली आहे. फोंडा बाजारपेठ आली आहे.
पेट्रोल भरायचं.
आतापर्यंत कणकवलीवरून इथे येईपर्यंत खूपच ट्रॅफिक लागलं आहे, कारण बावडा घाट बंद आहे, त्यामुळे सर्व वाहतूक फोंडा मार्गे वळवलेली आहे, त्यामुळे खूप ट्रॅफिक लागतं आहे. मला वाटतं आपल्याला पुढून आपल्याला थोडं ते ट्रॅफिक हे होईल. कुठं माहिती आहे, गैबी फाट्याच्या पुढे गेलो ना आपण, म्हाताऱ्याने ट्रॅफिक जाम केलेलं आहे.
कोण तो?
तो काय एक वृद्ध मनुष्य आहे, मला दारू पिणं वाटतं, आडवायला थांबलाय. अरे त्यामुळे सगळं ट्रॅफिकच जाम झालंय. ट्रक बघ थांबलेत ते.
अरे लागलं तिला.
ट्रॅफिकचा विचार कर.
ते बघ तिला. तू खाली बस नाही तर पडणार गौरी, मी मार देणार.
मम्मा पाणी दे.
देते.
बघ, मी इथे आहे. मी मंकी. बघा मंकी करता मंकी काका मंकी.
किंचाळीत कशाला ते घेत आता पळवून किंचाळीत ते शेवट.
त्याचा मग हे बघ मग.
ते बघ दुसरं आलंय.
मारते मंकी लाग मारते.
बेबी. मंकी मंकी ये.
मंकीला पकडायचंय.
हो.
मम्माचीच मुलगी तू. मी पण म्हणायची मंकीला मला पकडायची, पण नंतर काय झालं माहितीये, मंकीनं मला मारलं असं.
काय?
मंकीनं मारलं आणि ना माझ्या हातात चपाती घेऊन गेला.
कोण?
मंकी होता एक छोटा मंकी.
कुठला?
मी पण छोटी होते ना तेव्हा.
कुठे होती?
मी कोल्हापूरला होती. हो, तेव्हा माझ्या मम्माने माझ्याकडे चपाती दिलेली. मग ते ना मंकीनं काय केलं माहितीये, असे मम्मा मी खात होते ना, असं करून चपाती घेऊन गेलं माझ्या हातात. हो ना, पकडायला इथे दिसतंय का बघ, मंकी येतात का बघ. आले आले की लगेच थांबूया पकडायला. हे बघ, हे बघ, गुहा आली, गुहा.
हे बघ गोवा आहे.
गुहा.
पुढे तलाव पण आहे मोठा.
काय?
पुढे खूप मोठा तलाव आहे.
तू पाण्यात खेळणार?
कुठे?
पाणी पाणी आहे पाणी.
पुढे पुढे तलाव आहे.
असं कसं पाण्यातनं बाहेर काढलं की त्यांना असं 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 पाणी.
ते बघ पाणी दिसलं.
हे बघ पाणी.
मग जायचंय पाण्या.
हो जाऊया, पण तिकडनं रस्ता आहे, जाऊया.
कशाला इथून जाऊया.
इथून रस्ताच नाही आहे.
इकडनं पाणी इथनं रस्ता नाहीये, पुढून रस्ता आहे.
नानीच्या घराकडनं रस्ता आहे.
हा,
कुठे?
आता नानीचं घर येणार बघ.
7:12 झाली आहेत. राधानगरी आलेला आहे.
कुठला फाटा म्हणणार?
बिद्री फाटा. तिकडे आदमापूर राईट साईडला.
ही गौरी.
गवळी कुठे आलीस तू?
कुठे आली? बोला बोला. कोण आहे ते? बेबी आहे.
या बाप्पा करा, या या बाप्पा करा.
तू काय करत होती?
मी अंड्याची आमटी करत होते.
कशाला?
खाली.
खायला.
मला.
तुला पाहिजे? तुला पाहिजे अंड्याची आमटी?
मला भूत पाहिजे, हे पाहिजे ते.
पी काय?
ते ते बघायचे, ते बी करत.
पी करत होतं ते पाहिजे. कुठे आहे ते?
बघ ते ते शिकव.
<laughs> मी शिकव? काय शिकव तुला?
मग.
आपण ना हे बघ, गौरी गौरी लावूया, पण आपण ना अगोदर मी भाकरी करते, हं? मग सगळी मम्मम करू दे. हां, तू पण मम्मम कर आणि मग नंतर आपण शिकूया. मी तुला शिकवते ABCD.
शिकव.
काय आहे ह्या? कलर घ्यायचं ते हे.
हे पहिलं ठेवूया, पहिलं हे दाखवूया पहिलं.
हा, ते दाखव पहिला.
हे पहिलं उद्या दाखवूया.
हा, ते उद्या दाखवूया.
हे दाखव.
हा, हे काय आहे?
तू पहिलं इथं.
मी बसू? मग तुला कसं दिसणार? तू पण वरती बस. हा.
मला.
मग तुला दिसणार नाही ना.
दिसणार.
हा, आत्ता बघ, आत्ता दिसणार तुला.
ही ही बोल.
ही बोल. बाळाने खाल्ला तूप भात, वरती करून एक हात.
ही कोण?
बाळ आहे ना गौरी.
नानी गौरी.
हा.
ती बाय.
हे बाळ आहे. हे बघ, ते बघ, बेडूक आहे.
कोण आणतो?
काय करतो?
तो काय मारतो?
काय म्हणतो? डराव डराव करतो.
आणि ते
हे सगळं पाठ झालंय पुस्तक.
मग ते.
हे काय आहे? आपडी थापडी गुळाची पापडी.
हे काय आहे?
ते काय आहे? पान आहे.
नाही, बाप आहे.
अभ्यास.
पापड आहे.
अभ्यास.
होय.
गाडीत पण.
बस बस, भरपूर झालं, भरपूर झालं.
नाही पाहिजे मला काढायला.
काय काढायचंय तुला?
मग काढत नाही माझी मम्मा.
काय काढत नाही तुझं?
नको.
नको, काढत नाही तुझी मम्मा.
हो.